तब्बल साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास करून राजमाता जिजाऊ रथयात्रा हडपसरच्या भागात यात्रा आली. ज्या ज्या भागातून ही रथयात्रा गेली त्या त्या भागात राजमाता जिजाऊंचे प्रभावशाली विचार जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम झाले, असं प्रतिपादन राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष माजी महापौर प्रशांत जगताप यांनी केलंय. मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान ही यात्रा हडपसर गाडीतळ येथे आली. हडपसर परिसरातील नागरिकांच्या वतीने भव्य स्वागत या रथयात्रेचं करण्यात आलं. माजी महापौर प्रशांत जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या हस्ते रथयात्रेचं स्वागत झालं. माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, योगेश ससाणे, उमाकांत उफाडे, प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे, संतोष शिंदे, चंद्रशेखर घाडगे, अविनाश मोहिते, ज्योतिबा नरवडे, सिद्धार्थ कोंढाळकर, डॉक्टर पवार सर, प्रशांत घुले, मोहन चिंचकर, शोभाताई लगड, विशाल येवले, अविनाश काळे, संदीप मोरे, प्रणव मोरे, डॉक्टर शंतनू जगदाळे, आबासाहेब मोहिते, डॉक्टर स्वप्नील भाडळे, डॉक्टर प्रसाद जोगदंड, अनिल मोरे, तुषार पायगुडे, अविनाश काळे, बबन जगताप, प्रमोद कोदरे, आयुब पठाण, डॉक्टर बच्चू सिंगटाक, नाजिम शेख, नयूम पटेल, स्मिता गायकवाड, मीना थोरात, नितीन आरू, सतीश भिसे, किरण गाडेकर यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. रथयात्रेचं आयोजन रघुवीर तुपे, महेश टेळे पाटील, अनिल बोटे पाटील, रमजानभाई शेख, संदीप लहाने पाटील, अतुल येवले, लहू पारवे यांनी केलंय. यावेळी जिजाऊ वंदना प्रगती महेश टेळे पाटीलने घेतली आहे. उपस्थित मान्यवरांना संविधान प्रस्तावना प्रतिमा देऊन मान्यवरांचा सन्मान करण्यात आलाय. सूत्रसंचालन संदीप लहाने पाटील यांनी केलंय, तर रमजान शेख यांनी आभार मानलाय.
Pune Pune शहरात असेल, राज्यात असेल, देशात असेल, जाती धर्मांमधला एकूण जो काही संघर्ष आहे तो संघर्ष थांबावा. ज्या राजमाता जिजाऊंनी या शहरातच छत्रपती शिवाजी महाराजांना अत्यंत उत्तम संस्कार देऊन या राज्यामध्ये, या देशामध्ये एक सुराज्य आणि स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्या सुराज्याने आणि स्वराज्यातली एक संकल्पना की त्यांचा एक मोठा विचार की या ठिकाणी जर राज्य चालवायचं असेल तर सगळ्या जाती धर्मांमध्ये समता असला पाहिजे, त्याचबरोबर सगळ्या जाती धर्मांना घेऊनच पुढे गेलं पाहिजे. हा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा उच्च विचार होता. तो अलीकडच्या काळामध्ये थोडा सर्वांना त्याचा विसर पडलेला आहे. किंबहुना या ठिकाणी मी, माझं गाव, माझी जात, माझा धर्म एवढ्या पुरतं सगळ्या गोष्टी मर्यादित पडतात. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीला पुन्हा एकदा उजळणी देण्याकरता मराठा सेवा संघाचे संस्थापक सन्माननीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब असेल आणि त्यांची सगळी टीम यांनी मागचे पंचेचाळीस दिवस तब्बल साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास केला. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून कौतुक करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. कारण की अलीकडच्या काळामध्ये.
आपल्या राजकीय सगळ्या धावपळीने दुसरं काही सुचत होतं या काळामध्ये अशी मंडळी ज्यांना राजकारणाशी काही देणं घेणं नाही, ती मंडळी हे राज्य पुन्हा एकदा जोडण्याचा प्रयत्न करतात, मराठापेक्षा मराठी जोडण्याचा प्रयत्न करतायत, त्याचं निश्चित या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. आणि म्हणून जास्त काही न बोलता या यात्रेचं आज आपण स्वागत करत असताना या यात्रेच्या नंतर ज्या ही यात्रा ज्या ज्या गावात गेली, ज्या ज्या तालुक्यात गेली, ज्या ज्या शहरात गेली, त्या तालुक्यातली आणि त्या त्या एकूणच राज्यातली सगळी मंडळी ही उद्याच्या काळामध्ये छत्रपतीच्या विचारावर चालावी अशीच मी अपेक्षा बाळगून आपली गोष्ट व्यक्त.
महामानवानी महानायकीने बहुजनाच्या उद्धारासाठी आपलं आयुष्य वेचलं, त्या सर्व महानायकीच्या महामानवाच्या विचारास विनम्र अभिवादन करून मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान याच्या निमित्ताने आज आम्ही हडपसरमध्ये पोहोचलेलो आहे. मंचावर उपस्थित जगताप साहेब आणि सर्व इथले पदाधिकारी, मराठा जोडो अभियान अठरा मार्च दोन हजार पंचवीस वेरूळ इथून सुरुवात झाली आणि आज याचा समारोप लाल महाल येथे पंचेचाळीस दिवसानंतर होणार आहे. हे जिजाऊ रथयात्रा काढण्यामागचा हेतू हाच आहे की समतेचा समानतेचा संदेश घेऊन जिजाऊ मासाहेबांचे विचार घरोघर पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून Maharashtra तल्या सर्व जिल्ह्यातून मोठ्या मोठ्या शहरातून आम्ही आज Pune येथे पोहोचलेलो आहे. आणि इथे ज्या शहराला जिजाऊ मासाहेबांना वसवलं त्या जिजाऊ नगरमध्ये या पुण्यामध्ये आम्ही येऊन पोहोचलेलो आहे. आणि म्हणून जिजाऊ मासाहेबांचे विचार या देशाला तारू शकतात, यामुळेच आम्ही ही जिजाऊ रथयात्रा काढली.